दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. कांदा प्रश्नी भव्य मोर्चा. शेती व्यवस्थेवर घाला घालणाऱ्या भाजपा सरकारच्या काळ्या धोरणांना काँग्रेस पक्षाचा ठाम विरोध आहे. त्या काळ्या धोरणांच्या विरोधात कांद्याच्या प्रश्नाबाबत नाशिक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, माजी मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कांदा बटाटा भवन, नाफेड जिल्हा बँक कार्यालयाजवळ, नाशिक येथे भव्य शेतकरी मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली व शेती धोरणाबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी सर्व आजी माजी खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, नगरसेवक, ब्लॉक अध्यक्ष, काँग्रेस सेवादल, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI, अल्पसंख्याक विभाग, अनुसूचित जाती जमाती विभाग, OBC विभाग, असंघटित कामगार काँग्रेस, सोशल मीडिया, पर्यावरण विभाग, सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दिंडोरी वृत्तांत न्यूज, मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
आणि भ्रष्टाचाराची चौकशी व्हावं याच्याकरता ह्या आहे. शेतकऱ्याला काही झालं तरी 3000 रुपये कांद्याचा भाव
नाशिकमध्ये अगदी भर पावसामध्ये नाफेड विरोधामध्ये आता काँग्रेस आक्रमक झालेली आहे आणि या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर आता आंदोलन काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आहे. बाळासाहेब थोरात या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि कांद्याला 3000 रुपये हमी भाव द्यावा अशा पद्धतीने आंदोलक आता धडकले.
पुढारी नाही दिसतंय.
अभिजित, मागे ना
बाबू जागेवर थांब, बाबू जागेवर थांब. TV9 खाली कर ना.
ओ ताई, ओ ताई, अहो तिथं नका ना तो. अरे छत्र्या काढा ना रे, गेला ना पाऊस. अरे छत्रे काढ ना आक्या.
ए रवी भाई कुठे?
लक्ष्मण, थोडस मागे.
हळू रे, हळू रे, हळू रे.
अरे.
आक्या, हात मागे कर, हात, हा हा.
आका, छत्री काढणार आहे तुझी.
बाबू, थोडा तिकडे राईटला सर. आक्या, कॅमेरा फ्रेम मध्ये.
अरे छत्री धरा कोणतरी. ए, अरे छत्री धर कोणतरी.
आक्या.